अ, सर नमस्कार.
नमस्कार.
सर आपलं नाव आणि पत्ता सांगा ना.
रवींद्र हरिभाऊ मुळे, मुक्काम पोस्ट खोडद, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हं. ओके. आता हा घेवड्याचा प्लॉट आहे तुमचा, बरोबर ना?
हो.
तर अ, किती क्षेत्र आहे तुमचं घेवड्याचं?
हे अर्धा एकर आहे.
अर्धा एकर आहे.
हो.
ओके. आता तुम्ही अ, घेवडा लावताय तर किती वर्षापासून लावताय?
मी साधारण दहा एक वर्ष झाली घेवडा लावतोय.
रेग्युलरली लावता?
हो.
ओके. आता म्हणजे समजा तुम्ही आलटून पालटून अ, तुमचं चालू असतं, या प्लॉटमध्ये घेता, दुसऱ्या प्लॉटमध्ये तुम्ही घेता.
हो. हो.
ओके. तर मग तुम्ही तुमचा अनुभव सांगत होते की तुम्ही पूर्वी तुम्ही रेकॉर्ड मोडलेले आहेत, तर काय रेकॉर्ड होता तुमचा?
मी हे साधारण रासायनिक कमीत कमी अ, एक तोड्याला एक टन माल मी काढत होतो.
हां. किती क्षेत्रामध्ये?
अर्धा अर्धा एकरमध्ये.
अर्धा एकरमध्ये. म्हणजे तुम्ही अर्धा एकरच हे करता मग?
हो. हो.
अर्धा एकर दोघंच करतो ना आम्ही
हो.
हां.
आणि दोघंच हँडल करतो शेवटपर्यंत.
Okay okay. म्हणजे तुम्ही दोघंच बघता म्हणून अर्धा एकर लावून त्या त्याच्यामध्ये तेवढं काढता, मग तुमचं विक्र रेकॉर्ड होतं तुमच्या गावामध्ये.
हो, अर्धा एकर. हो.
तर आता समजा तुमचा केमिकलचा अनुभव आहे, तर तो काय आहे आणि आता जर तुम्ही समजा SCTवैदिक सुरू केलं आहे तर कसे वळाले तुम्ही का?
आता केमिकलवरती काय होतं, सुरुवातीपासून आम्हाला ड्रिंचिंग, नागाळी म्हणा किंवा इतर आळी जास्त त्रास व्हायचा.
हं. हां. हां. बरोबर.
त्याच्या फवारण्या वाढायच्या, वॉटर सोल्युबल वाढायचं.
हां. बरं. आता आपण पहिलं सर समजा हा प्लॉट किती महिन्यात झाला आहे तुमचा?
हा एक दोन दोन महिन्यात झालेला आहे.
दोन महिन्याचा प्लॉट झाला, बरोबर आहे. आता दोन महिन्यापर्यंत तुम्ही किती फवारणी करायचे?
दोन महिन्यापर्यंत कमीत कमी आमच्या सहा एक फवारण्या व्हायच्या.
सहा फवारणी व्हायच्या, बरोबर आहे.
हो हो.
सहा फवारण्यामध्ये समजा आता तुमचा अं, एका फवारणीचा खर्च किती होतो?
कमीत कमी तीन हजार रुपये.
तीन हजार रुपये. म्हणजे त्याच्यानंतर अं, त्या फवारण्या झाल्या, त्याच्यानंतर तुमचा आपण वॉटर सोल्युबल खतं जे सोडतो तर ते किती सोडायचे तुम्ही, किती वेळा सोडायचे?
हं. ते आता कमीत कमी म्हणजे एक पंधरा दिवसाला एकदा तरी व्हायचंच.
ओके. मग त्याचा किती खर्च होत असेल तरी अंदाज तुमचा?
तो एक म्हणजे महिन्याला कमीत कमी त्याचे तीन चार हजार रुपये वॉटर सोल्युबल जातच.
म्हणजे दोन महिन्याचं धरलं तर समजा सहा हजार रुपये ते बारा आणि सहा अठरा, बरोबर.
हो. अठरा.
आणि बाकी अजून काय काय ट्रीटमेंट समजा तुम्ही
मग बाकी ट्रीटमेंट म्हणजे त्याला बेसलमध्ये खतं वगैरे ते तर असतेच.
किती व्हायचं होतं केमिकलवरती?
तो खर्च कमी असायचा, पण हे वॉटर सोल्युबल आणि फवारणी.
हां. तर बेसल डोसचा किती व्हायचा खर्च तरी अंदाजे किती टाकायचे तुम्ही?
बेसल डोस हे कमीत कमी एक आठ नऊ हजार रुपयाचा व्हायचा.
आठ नऊ हजाराचा म्हणजे.
आणि नंतर वॉटर सोल्युबल आणि केमिकलची फवारणी, किडी वरल्या किंवा बुरशी बोरी रोग.
हां. म्हणजे तुमचा हा ते आपण धरलं ना पहिले स्टार्टिंगला, म्हणजे जवळजवळ पंचवीस हजार रुपये तुमचा खर्च होत होता, बरोबर.
हो. हो हो.
आता मग समजा तुम्ही SCTवैदिक वापरायला सुरुवात केली, बरोबर, यावर्षी, तर काय बेसल डोस भरला, किती हजाराचा बेसल डोस भरलाय, फवारणी किती केलाय, काय ट्रीटमेंट केली?
हो. मी मी आता सुरुवातीला एक अकरा साडे अकरा हजार रुपयाचा बेसल डोस भरलेला आहे पूर्ण.
बरं, त्याच्यात काय काय घेतलं तुम्ही?
त्याच्यात कृषी अमृत, आर एन पी एचचे दोन दोन पुडे, म्हणजे ते आठ पुडे झालेले.
हं. हां. ओके.
नंतर एल एस क्यू आपण ट्रीटमेंट घेतलेली आहे आणि याला आता दोन महिन्यात एकच फवारणी झालेली आहे.
ओके. ओके. आता आपण याचा खर्च जर काढला तर समजा बा अकरा साडे अकरा हजाराचा बेसल डोस,
हो.
बेसल हो.
बरोबर. त्याच्यानंतर काय एल एस क्यू केली,
हो.
एल एस क्यू तीन साडेतीन हजार,
एल एस क्यूचा खर्च किती झाला?
तीन
तीन साडेतीन हजार.
साडेतीन हजार रुपये, बरोबर आहे. अं, ते किती झाले टोटल? चौदा हजार रुपये,
चौदा पंधरा.
हम्म.
बरोबर. आणि एक स्प्रे केला क्रॉप चार्जर फूड चार्जरचा,
एक स्प्रे फ्रूट चार्जर.
हम्म. तो अडीच हजार.
त्याचा अडीच हजाराचा खर्च झाला. ओके, म्हणजे एक अठरा एकोणीस हजारापर्यंत तुमचा खर्च गेला सगळा.
हो.
हम्म.
ओके, मग आता याच्यामध्ये दोन्हीमध्ये तफावत तुम्हाला काय जाणवते?
नाही, तफावत आहे ना, भरपूर तफावत आहे.
हम्म.
अं, खर्चाच्या मानाने याचा खर्च कमी आहे, एस सी टीचा खर्च कमी आहे.
बरं. पण शेतकरी तर म्हणतात खूप महाग येते.
नाही, महाग आहे.
हां.
सुरुवातीला बेसल फक्त महाग वाटतो शेतकऱ्याला.
बरोबर. हां.
बेसल महाग नंतर तुम्ही बाकीचा विचार नाही केला की तुम्ही दर चार दिवसाला वॉटर सोल्युबल किंवा केमिकल फवारणी, हा खर्च वाढतो ना नंतर.
हम्म. हां. हां. म्हणजेच काय एकंदरीत समजा नंतर जो खर्च आहे तुमचा तो जास्त राहतो.
हो हो.
ओके. आता आता समजा तुम्ही SCT वैदिक वापरले, एकच फवारणी आतापर्यंत केली दोन महिन्यात, तर तुमचे आता समजा अं, ताई सांगत होत्या काय कंडिशन होती ज्यावेळेस तुम्ही लागण केली त्यावेळेस?
एकच एकच फवारणी दोन महिने. <laughs> लागण केली त्यावेळेस आम्ही लावगड झाली, याला बोरचं पाणी सुद्धा नाही.
हम्म. बर.
पावसाच्या याच्यावरच आतापर्यंत हे पहिलं पाणी दिलेलं आहे.
पावसाच्या ह्याच्यावरती
हम्म, हम्म, हम्म.
इतका भयंकर पाऊस होता.
तुम्ही सांगत होता ना पाण्याचं काय, अं, पाणी वाहत होतं म्हणे काही
हा, मग पूर्ण पाणी याच्यातून वाहायचं
पाणी वाहत होतं, वावरातून पाणी वाहत होतं कंटिन्यू
कंटिन्युअसली?
कंटिन्यू.
किती दिवस पाऊस होता?
पाऊस जवळ कंप्लीट महिनाभर पाऊस होता.
ओके, मग आता त्याच्यावर ते- हां हां.
आणि ढगाळ वातावरण, पूर्ण पार अंधार.
आणि मग त्या त्या कंडिशनमध्ये समजा केमिकलचा प्लॉट असता एस सी टी नसतं तर काय झालं असतं?
नाही, त्याला नागाळी आळी वगैरे बु- त्याचे अटॅक जास्त असतात.
हां. झाला असता.
हो.
ओके. आता तर तुमच्या इथं तर तुमच्या याच्यावरती नागाळी किंवा काय असं तुमचं खालचं पान जरी आपण जर बघितलं, बरोबर आहे, तळाचं पान ब- बघा किंवा वर वर परत आपण जर बघितलं तर कुठंच नागाळी किंवा रोग काही दिसत नाही,
हो.
कुठंच नाही.
नाही,
काहीच नाही.
काहीच नाही. आणि केमिकल केमिकलची एकही फवारणी नाही, काहीच नाही.
मग तुम्ही फवारणीच केली? काहीच नाही. ओके. मग असं आता समजा तुमचा दहा वर्षाचा अनुभव आहे, त्या अनुभवामध्ये तुम्ही असं कधी झालं का तुमचं?
नाही ना, नाही झालं.
नाही. बरं. आता हे-
पूर्णतः आम्ही म्हणजे रिलॅक्समध्ये चाललंय सगळं.
हम्म. सगळं.
हो.
बरं.
एकच फवारणी म्हणजे काहीच नाही ना.
तुमची मेहनत वाचली, तुमचा निवांत झाले तुम्ही जरा.
सगळं सगळं
हां, म्हणजे फवारणीचा तो म्हणजे पाठीवरचा पंप तुमचा कमी झाला,
कमी.
कमीच झाला.
कमीच झाला डायरेक्ट. ओके. त्यानंतर खालून जो तो त्रास होता आठ दिवसाला पंधरा दिवसाला,
तो पण बंद झाला.
म्हणजे तुम्ही टेन्शन फ्री झाले,
तो पण बंद झाला. खालून आजपर्यंत आपण एल एस क्यू सोडून दुसरं काहीच नाही,
काहीच नाही केलं.
पहिले महिन्यात बूस्टर.
काहीच नाही, काहीच नाही.
ओके.
आणि आता एनर्जी बूस्टर वगैरे दिलेले आहे आता आत्ता.
ओके. हां हां. ओके, चालेल, काय अडचण नाही.
तुम्ही S C T वैदिककडे वळाले कसे? तुम्ही सुरुवात कशी केली होती? कोणत्या प्लॉटला केली होती?
आता सुरुवात मी आहे ना खरं योगायोगाने माझ्या मोबाईलवर यूट्यूबला मी पाहिलं आणि मला तो व्हिडिओ सापडला आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी थोडंसं रोज व्हिडिओ बघायचा.
हां. बर. हां हां हां.
व्हिडिओ पाहून पाहून माझ्या डोक्यात पण विचार आले का आपण हे वापरून बघावं.
बरोबर.
मला काही कोणी सांगितलं नाही किंवा काही नाही.
हम्म.
त्या माध्यमातून मी सुरुवात केली आणि तिथून पुढं मग हे, हे वापरण्यास चालू झालं.
हम्म. चालू झालं.
हो.
आता तुमचा अनुभव म्हणजे तुमचा घेवड्याचा प्लॉट पहिला होता, त्याला वापरलं तुम्ही, त्याचा काय अनुभव होता सांगा ना थोडंसं.
हो, त्यालाही वापरलं होतं. नाही, शेंगाची क्वालिटी एक नंबर क्वालिटी निघायची शेंग.
हां. बर.
एक नंबर मार्केटमध्ये आपली एक नंबरच खपायची.
हां.
हो.
म्हणजे खाली टिकूनच देत नव्हते गिरायक, व्यापारी गाडीवरच माल
हां.
आपली बॅग आपली बॅग मार्केटमध्ये गेली का लगेच ती उचलून जायची.
लगेच उचलून न्यायचा.
अरे बापरे, म्हणजे ते क्वालिटी एवढी खास होती त्याची.
एवढी.
क्वालिटी एवढी भारी होती.
ओके. मग आता सम- त्याच्यात उत्पन्न किती निघालं? तुम्ही खर्च किती केला होता त्याला?
नाही, तो थोडा खर्च आमचा पहिलं वर्ष असल्यामुळं आणि जास्त अनुभव नसल्यामुळं ते डेव्हलप नाही मला क करता आलं किंवा काही गोष्टीमुळं समस्या आल्या.
हम्म. हम्म. हां हां हां. समस्या आल्या त्याच्यावर थोड्याशा. हां.
पण त्याचे पैसे झाले नाही असे नाही, परंतु त्याच्यापेक्षा हा प्लॉटला मग मला अनुभव जास्त आला.
हम्म. बर. आता याच्यात काय असं वेगळं काय वेगळं पण काय वाटतंय तुम्हाला?
वेगळे पण म्हणजे मला जे हे फुलांचे जे गुच्छ दिसतात.
हां, आता हे जे गुच्छ आहेत बरोबर आहे, तुम्ही सांगत होते आता हा जो गुच्छ आहे बरोबर.
हो हो. हा जो गुच्छ आहे ना हा रासायनिकमध्ये केव कधीच एवढा म्हणजे पुढं आलेला नाही.
हां.
हा जो दांडा आहे, हो, स्ट्रोक
हां हां हां. स्ट्रोक जो असतो. बरं. हां
आता तो एकच हे आला असता आणि
कधीच नाही. हो.
हां.
त्याला लगेच बागा फुटल्या असत्या.
आता साईडनं पण साईडनं पण त्याला
बघा फुटले असते.
आता ते पूर्ण साईडने बाहेर निघालेला आहे,
हे फुलं निघालेले आहेत.
हम्म, हम्म.
मगर निघालाय तो.
म्हणजेच काय की ते ब- त्यांनी शेंडा फेकला असता बरोबर ना?
हा, शेंडा फेकला.
शेंडा फेकला असता.
म्हणजे एक जर मग हे निघाला तर परत तो हे नाही निघत.
हो.
म्हणजे एकदा जर समजा तो बग निघाला
हो,
हम्म.
तर परत तुमचे साईडनी पानं फुटतात, पण तिथं फुल निघाले.
पानं फुटतात. हम्म.
ओके. अजून काय बदल तुम्ही सांगत होते की याची?
आणि बदल म्हणजे आपण नागाळेवर कुठलाच काही फवारणी केलेली नाही, काहीच नाही.
हम्म. काहीच नाही. ओके.
आणि फुलांची म्हणजे ह्या वेळेस सेटिंग म्हणजे इतकी जबरदस्त वाटते मला का अजून एक महिन्यानंतर हा प्लॉट पूर्ण लाल दिसेल,
हम्म. हां. हां. हम्म. बरोबर. म्हणजे पूर्ण अं,
पूर्ण लाल दिसेल फुलांनी.
पूर्ण
बरोबर. म्हणजेच काय आता त्याची तर सुरुवात आहे बरोबर ना?
हा, आता सुरुवात झालेली
सुरुवात आहे.
नक्कीच. म्हणजे आपल्याला ते त्याची तेवढी काळजी तुम्ही त्याची घेतली आहे.
घेतली.
मूळ प्रश्न तुम्ही काय केलंय, कर्बावर काम केलंय.
हो.
तुम्ही कर्बाबद्दल सांगत होते मगाशी बरोबर ना? म्हणजेच काय आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब जर वाढला तरच तुमचं काय होणार आहे.
उत्पन्न वाढणार आहे.
आता केमिकल शेतीमध्ये समजा आपण तिथं तर कर्बाचा काही विषयच नाही, पण तिथं ते शेतकरी करतायत आज.
नाही. हो, करतातच ना. मी जे वापरतोय ना, आता मलाच आमचे जोडदार म्हणतात, काय हे चार पुढे आणतो तू, काय हे चाललंय काय तुझं, हे काळं खत कोणतं आणतोय?
हम्म. हां. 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 हां.
म्हणलं आता तुम्ही काळ्या खताचीच किमया बघा.
<laughs> बरोबर आहे.
<laughs> आणि ते येऊन पाहिलं त्यांनी, म्हणतात खरंच म्हणजे एवढी बॅ बॅड कंडिशन असताना पावसाची प्लॉट एक नंबर आहे.
हम्म. नक्कीच. म्हणजेच काय, एकंदरीत आपण मातीवर काम केलं पाहिजे, हे आपण याच्यातून आपण लक्षात घेतलं पाहिजे.
हो, काम केलं पाहिजे. हो
तर काय एकंदरीत काय वाटतं ताई तुम्हाला अनुभव, आज आज हा प्लॉट आपण बघतोय, तर तो प्लॉट बघता तुम्हाला कसं वाटतं एकंदरीत?
माझे म्हणजे समाधानच खूपच छान म्हणजे वाटतं.
नक्कीच. आणि पानं वगैरे जर बघितले तर पूर्ण प्लॉ प्लॉट जो आहे तो पूर्ण ग्रीनरी आहे, म्हणजे पान पण भरपूर मोठं आहे.
हो
भरपूर मोठे आहे.
बरोबर. त्यानंतर कुठलं काहीच नाही, खालपासून वरपर्यंत सगळा सारखा आहे,
आणि कुठं म्हणजे असं पिवळापणा नाही, काय नाही, काय नाही. एकदम सगळे सगळं एकसारखं आहे.
हो हो
कुठे जरी आलं तरी एकसारखाच दिसतं.
एकसारखं आहे.
Okay okay. आता बाकीचे शेतकरी जे मित्र आहेत समजा घेवडा तुमच्या भागामध्ये करतात का जास्त?
हो, भरपूर करायचे. पण आता आहे ना छाटणीमुळं आणि आभाळ यायचं ना, ते
भरपूर करतात.
हां
फुलं पान पार म्हणजे मालच राहत नसं, तोडाय आलेला माल
हं,
हां
गळून जायचा.
गळून ह्या गळीमुळे ना
त्याच्यामुळे ना कंटाळले, शेतकरी
बर.
जास्त करत नाही.
कंटाळले.
मग तुमच्याकडं काही गळबीळ असं काही नाही झालं का समजा एवढं?
नाही, अजून तर काहीच नाही, काहीच नाही
अजून म्हणजे फु म्हणजे हे नाही आलं ना अजून, माल नाही, फुल नाही,
हां हां हां.
अजून तर काहीच नाही, गळ वगैरे काहीच नाही.
त्याच्यामुळं काय एवढंच नाही.
नक्कीच.
नाही तर पूर्ण आत अंथरूनच पार.
खाली व्हायचं.
हो, केमिकलमध्ये.
मग याच्यावर मग ते घेवडा मग खूप सारे शेतकरी ब बंदच झाले.
हो, बंद झाले,
बंदच केला. आणि छाटायला
हो.
बंद झाले.
लागतं ना, याची छाटायची खूप मेहनत मेहनत आहे.
हां. बरोबर आहे.
छाटणीवरच माल येतो.
नक्कीच. म्हणजेच काय की तुम्ही जेवढं छाटाल तेवढं, की तुम्ही जेवढं व्यवस्थापन कराल तेवढं तुमच्यासाठी फायदेशीर.
हो, व्यवस्थापन बरोबर आहे.
ओके. म्हणजे ओके. म्हणजे एकंदरीत तुमचा अनुभव खूप चांगला आहे.
हो.
ओके. आता बाकीचे शेतकरी मित्र आहेत त्यांना काय सांगाल तुम्ही?
नाही, त्यांनी तर माझ्या मते ना एस सी टी आवर्जून वापरावाच.
वापरावाच.
बरोबर. त्यांनी वापरलं तर त्यांना फायदा होईल.
फायदाच आहे,
फायदा होईल.
ओके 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 चालेल.
फायदाच आहे.
आता तुमचा या भागामध्ये कोण मार्गदर्शन करतं तुम्हाला?
पटेल.
हाशम सर. सर, तुमचं नाव, नंबर, पत्ता सांगा ना.
अ, माझं नाव हशम पटेल.
हं.
आपलं माहिती केंद्र आहे निमगाव सावा येथे किसान ॲग्रो सर्व्हिसेस नावाने.
हं. धन्यवाद सर.
धन्यवाद.
ओके.